मान तालुक्यातला शिखर शिंगणापूरच्या पायथ्याचा मोहीगावचा पैलवान आहे. ऑलिम्पिक वीर ललिता बाबरच्या गावचं पोरग आहे.
पंच फिरत राहा, पंच समोर.
पंच मंडळी फिरतरा.
आणि महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांतदादा पाटील कुस्तीला पंच आहे.
आणि सर खऱ्या अर्थानं हे कसब आहे, हे पुण्य आहे. अमित भाऊ राहते हो, अमित गोरे राहते, विनंती अमित गोरे, ही कसब आपल्या पांढरीत खंडोबा म्हाळसाईच्या आशीर्वादानं केवढं मोठं मैदान पार पाडलं. जरा अमित भाऊ आते हो, पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही, कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. अमित भाऊ खऱ्या अर्थानं प्रत्येक गावाला भूगोल असतोय पण इतिहास नसतोय. तुम्ही अमित गोरे पैलवान या गावाला इतिहास निर्माण केला. अमित दादा हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
आमिर गोरेसाठी एकदा जोरदार टाळ्या करायची आहे. जे हनुमान तालीम संघामध्ये ग्रामीण भागातील गोरगरीब पोरांची प्रॅक्टिस देखील अमित गोरे आता घेतोय. आपली मुलं जर असतील तर त्या ठिकाणी पाठवा, या मैदानाचा आदर्श घ्या आणि अमित गोरेच्या मार्गदर्शनाखाली या पाली भागातील पंचक्रोशीतील मुलं पाठवा.
काय वाढवायचं, काय जोपासायचं, काय मोठं करायचं, कशाला खत पाणी घालायचं.
आज काळाची गरज आहे. आज तरुण पिढी विनाशाच्या वाटेवरती उभी आहे, तिला पाठीमाग आणण्याचं काम हे कुस्ती मैदान करत असतं. आणि जिथं तिथं कुस्ती मैदान तिथे आदर्श रूपानं मार्गदर्शन करत असतो. आदर्श रूपानं बजरंग बलीचा जय जयकार करायची आहे. बोल बजरंग बली की. अजून आवाज निघत नाही. 84 लाख जीवामध्ये फक्त माणसाला बोलता येतं, अंतःकरणानुसार नामस्मरण घ्या. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती शिवशंकर हर हर. धन्यवाद.
किरण भगतनं मात्र ताबा घेतलेला योगेश पवार वरती आणि या कुस्तीवरती कृष्णात पवार मामा हात वरती करा. वहागाव यांच्या वतीनं परमपिता भगवान पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती गिफ्ट आहे विजय पैलवानाला. कृष्णा मामा बरोबर का? विठ्ठलाची मूर्ती गिफ्ट आहे. किरण भगतला जरा निरकून पारकून बघा, कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय. किरण भगत अखेर तब्येतीचा आणि अशी तब्येत करायची म्हटलं तर तालमीत राहायला लागतंय, गुरमीत राहून चालत नाही. रोज लिटरानं दूध आणि डिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या, तवा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला दुधाचं एक ग्लास जादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होत्या. काय कुस्ती आहे. योगेश पवार आणि किरण भगत नंबर 1 ची कुस्ती आज पालला खंडोबा देवाच्या पांढरीत. खरंच सांगतो तुम्ही आम्ही लय भाग्यवान. कुस्ती पहा, संपलेल्या कुस्तीमध्ये किरण.
विजय झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान किरण भगत विजय.
पत्रकार चांगलं.
चला, सर्वांचा उपस्थित राहिल्याबद्दल
या ठिकाणी बक्षीस समारंभ होईल.
धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी मानाची गदा दिली जाईल आणि नंतर मैदान संपते. याच्याकडे जरा लक्ष द्या आणि कोणतरी आपल्या आतुरतेने वाट बघतोय अशा.